नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्हालाही जरी सिंचन विहीर योजनेअंतर्गत अर्ज करून तुमच्या शेतात तुम्हाला विहीर खोदायची असेल तर तुम्ही सिंचन विहीर योजनेच्या अंतर्गत आपली विहीर मंजूर करून त्यात तुम्हाला पाच लाख रुपयेपर्यंतचं अनुदान विहीर खोदण्यासाठी मिळू शकतं. यासाठी तुम्हाला कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे, काय काय डॉक्युमेंट्स लागणार आहे आणि याची प्रोसेस अंमलबजावणी कशा पद्धतीने असणार आहे याची ए टू झेड माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तोवर जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. मी अशाच राज्य सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या नवनवीन स्कीम आपल्या चॅनलवर नेहमी घेऊन येत असतो. चला तर पाहूया तुम्ही सिंचन विहीर योजनेच्या अनुदानासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची प्रोसेस कशा पद्धतीने करू शकता. शेतकरी मित्रांनो, सिंचन विहीर अनुदान योजना म्हणजे ग्रामपंचायतीमध्ये योजनेअंतर्गत साधारण प्रतिवर्षी किती मजूर फुटकळ कामाची मागणी करतात, त्यातून किती मनुष्य दिवस निर्माण झाले याचा अभ्यास करून पुढील वर्षाचे नियोजन प्रस्तावित करून मंजूर करावे. विहिरीच्या कामामध्ये मंजुरी खर्चाच्या तुलनेत साहित्याचा खर्च जास्त आहे, त्यामुळे ग्रामपंचायतीने विहिरीच्या कामासोबतच मजुरी प्रदान कामे उदाहरणार्थ भूसुधार, वृक्ष लागवड, फळबाग लागवड इत्यादी कामे घ्यावीत, जेणेकरून ग्रामपंचायतीच्या स्तरावर मजुरी व साहित्याचे साठ पॉईंट चाळीस प्रमाण राखले राखण्याचं शक्य होईल. त्याचप्रमाणे विहिरीसाठी लाभधारक निवड करताना गाव पातळीवर एका आर्थिक वर्षात मजुरी व साहित्याचे प्रमाण त्यामध्येच विहिरीसाठी लाभधारक निवड करताना गाव पातळीवर एका आर्थिक वर्षात मंजुरी व साहित्याचे प्रमाण हे साठ आणि चाळीसचा जो रेशिओ असतो त्यात राखण्यात यावे. त्यानंतर अधिक विहिरीची मागणी असल्यास सुरू असलेल्या विहिरींचे कार्य पूर्ण होत जातीत जातील तसतसे पुढील नवीन विहिरींना मान्यता देण्यात यावी. या सदराखालील सर्व बाबींची पूर्तता होत असल्यास कोणत्या ग्रामपंचायतीत एकाच वेळी किती विहिरींचे कामे सुरू असू शकतात या संदर्भात लोकसंख्येनुसार विहिरी मंजुरीची अट रद्द करण्यात येत आहे. मित्रांनो, तर याच्यामध्ये जे जे आरमध्ये काही अपडेट आलेले आहेत ते म्हणजे पूर्वी कसं होतं की ग्रामपंचायतीच्या ठरावाच्या माध्यमातून ठरत होतं की या गावाला किती विहिरी द्यायच्या, त्या गावाच्या लोकसंख्येवर ते अवलंबून होतं. परंतु आता जरी त्या गावात जी विहिरींची मंजुरी संख्या ही जरी जास्त असेल किंवा विहिरी मंजुरी पात्रता मागवणं हे जास्त प्रमाणात असेल तर तिथं आता ही जी अट आहे ती अट रद्द करण्यात आलेली आहे. आता प्रथम विहीर अनुदान योजनेअंतर्गत लाभधाराची निवड कशा पद्धतीने केली जाते तर लाभ लाभधारी हा अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती किंवा भटक्या जमाती, निरधिसूचित जमाती, विमुक्त जमाती, दारिद्र्य रेषेखाली लाभार्थी, स्त्रीकरता असलेले कुटुंबे, शारीरिकदृष्ट्या विकलांग व्यक्तीकरता असलेले कुटुंबे, जमीन सुधारण्याचे लाभार्थी, इंदिरा आवास योजनेखालील लाभार्थी, अनुसूचित जमाती व अन्य परंपरागत वन निवासी वन हक्क मान्य करणे अधिनियम दोन हजार सात दोन हजार सातचा दोन खालील लाभार्थी, ज्यात तुम्हाला सीमांत शेतकरी दोन पॉईंट पाच एकरपर्यंत भूधारणा असलेलं, त्यानंतर अल्पभूधारक ज्याचं पाच एकरपर्यंत भूधारण असलेलं मित्रांनो. तर अशा पद्धतीने एवढ्या जेवढ्याही कॅटेगरीत तर एवढ्या कॅटेगरी तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. म्हणजे एवढ्या कॅटेगरीपैकी एखादी कॅटेगरी तुमच्याकडे असणं गरजेचं आहे मित्रांनो. आता शेतकरी मित्रांनो, लाभार्थ्याची जी पात्रता आहे ती कशा पद्धतीने असते, तर लाभार्थ्याकडे किमान झिरो पॉईंट चाळीस हेक्टर क्षेत्र संलग्न असावे. महाराष्ट्र भूजल पिण्याच्या पाण्यासाठी विनियम अधिनियम एकोणीसशे त्र्याण्णवच्या कलम तीन नुसार अस्तित्वातील पेयजल खात्याच्या पाचशे मीटर परिसरातील नवीन विहीर घेण्यास प्रतिबंध घालण्यात आलेला आहे. त्यामुळे अस्तित्वातील योजना खोत खालच्या किंवा पाचशे मीटर परिसरात सिंचन विहीर अनुदेय करू नये मित्रांनो. जी गावात तुमच्या गावाची जी विहीर असेल तर त्या त्याच्या पाचशे मीटरमध्ये कुणालाही विहीर मंजूर होऊ शकत नाही. त्यानंतर दोन सिंचन विहीर योजनेअंतर्गत एकशे पन्नास मीटर अंतराची अट पुढील बाबींना लागू राहणार नाही. म्हणजे एकशे पन्नास मीटरची जी अट आहे विहिरींमधील, म्हणजे दोन विहिरी असतील तर त्यांच्यामधील जी एकशे पन्नास मीटर अंतर पाहिजे, तर पुढील ज्या गोष्टी त्याच्यामध्ये ही अट जी ती लागू राहणार नाही मित्रांनो. यात पहिलं म्हणजे दोन सिंचन विहिरींमधील किमान दीडशे मीटर अंतराची अट ही रन ऑफ झोन तसेच अनुसूचित जाती व जमाती दारिद्र्य रेषेखालील कुटुंब याकरिता लागू राहणार नाही. त्यानंतर महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत सिंचन विहीर मंजूर करताना खाजगी विहिरीपासून दीडशे मीटर अंतराची अट लागू राहणार नाही मित्रांनो. म्हणजे एकंदरीत पाहायला गेलं तर दीडशे मीटरची अंतराची जी अट आहे ती म्हणजे जरी अजून एक तुमची मनरेगामधून मंजूर झालेली विहीर असेल आणि तुमची मंजूर होत असेल तर याचं अंतर दीडशे मीटर यायला नको. जरी ती खाजगी विहीर असेल आणि तुमची मनरेगाची विहीर असेल तर याला काही प्रॉब्लेम नाही मित्रांनो. त्यानंतर ही जी दीडशे मीटरची अट आहे ती अनुसूचित जाती जमाती किंवा दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना लागू होणार नाही. त्यानंतर लाभधारकाच्या सातबारावर आधीच विहिरीची नोंद असू नये. लाभधारकाकडे एकूण क्षेत्राचा दाखला असावा. त्यानंतर एकापेक्षा अधिक लाभधारक संयुक्त विहीर घेऊ शकतील, मात्र त्यांचे एकूण संलग्न जमिनीचे जे क्षेत्र आहेत ते झिरो पॉईंट चाळीस हेक्टरपेक्षा जास्त असावे मित्रांनो. ज्या लाभार्थ्याला सिंचन विहीर योजनेचा लाभ देण्यात येणार आहे त्यांना जॉब कार्ड, त्यांच्याकडे जॉब कार्ड असणं गरजेचं आहे मित्रांनो. आता तुम्हाला अर्जासोबत कोणकोणती डॉक्युमेंट जोडावी लागेल. अर्जासोबत तुम्हाला सात बारा उतारा जो ऑनलाईन असतो तो लागणार आहे. त्यानंतर आठ अ चा ऑनलाईन उतारा लागेल. त्यानंतर तुमचा जॉब कार्डची प्रत लागेल. एवढी डॉक्युमेंट्स तुम्हाला तुम्ही जेव्हा अर्ज कराल तेव्हा लागणार आहे मित्रांनो. तुमची जरी सामुदायिक विहीर असेल तर तुम्हाला झिरो पॉईंट चाळीस हेक्टरपेक्षा अधिक सलग जमीन तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. आणि जर तुमची सामुदायिक विहीर असल्यास समोपचाराने पाणी वापराबाबत सर्व लाभार्थ्यांचे करारपत्रक म्हणजे तुमचं ॲग्रीमेंट असणं गरजेचं आहे मित्रांनो.
आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्हाला आता सिंचन विहिरीसाठी अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, तर अर्ज तुम्ही ऑनलाईन पद्धतीने करू शकता आणि ऑफलाईन पद्धतीनेही करू शकता. चला तर पाहूया ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज कसा करायचा आहे. मनरेगा योजनेअंतर्गत जास्तीत जास्त नागरिकांनी सिंचन विहीर योजनेअंतर्गत व बागायत लागवडच्या योजनेचा लाभ घेण्यासाठी त्यांना सुलभरित्या अर्ज करता यावा याकरिता Maha E G S horticulture well mobile application launch केलेलं आहे, जे की Maha E G S horticulture well app आहे. या ॲपची लिंक आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सो तिथे त्या क्लिक लिंकवर क्लिक करून तुम्ही हे ॲप तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करू शकतात. हे ॲप डाउनलोड केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल मित्रांनो. हे ॲप डाउनलोड केल्यानंतर असा इंटरफेस जेव्हा येईल, यात तुम्हाला दोन ऑप्शन येतील, ज्यात तुम्हाला लाभार्थी लॉग इन हा पर्याय निवडायचा आहे. तिथं तुम्हाला बघा दोन ऑप्शन असतील, वापरकर्ता प्रकार कुठला, लाभार्थी लॉग इन आणि विभागाचे लॉग इन. तर तुम्हाला लाभार्थी लॉग इनमध्ये क्लिक करायचं आहे. आता लाभार्थी लॉग इनमध्ये तुम्हाला तीन ऑप्शन दिसतील, ज्यात तुम्हाला बागायती लागवड अर्ज असेल, विहीर अर्ज असेल आणि अर्जाची स्थिती. तर आपल्याला काय करायचं आहे, विहीर अर्ज या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे मित्रांनो. यानंतर अर्जदार लाभार्थी तपशील या पेजवर आपली सर्व माहिती भरायची आहे. यामध्ये अर्जदार नाव, मोबाईल नंबर, जिल्हा, तालुका, ग्रामपंचायत, गावाचे नाव, मनरेगा जॉब कार्ड क्रमांक, मनरेगा जॉब कार्ड अपलोड करायचं आहे, जातीचा प्रवर्ग निवडायचा आहे, एकूण जमीन धारणा किती आहे, विहिरीचा भूमान क्रमांक टाकायचा आहे, त्यानंतर धारण क्षेत्र व त्याचा सातबारा अपलोड करायचा आहे व सिंचन विहीर योजना बांधकामासाठी प्रस्तावित मंजुराचा जॉब कार्ड क्रमांक टाकायचा आहे. पुढे या पर्यायावर क्लिक करायचं आहे मित्रांनो. यानंतर प्रपत्र अ मध्ये आपण भरलेली सर्व माहिती दाखवली जाईल, ती वाचून पुढे या पर्यायावर क्लिक करायचं आहे. यानंतर प्रपत्र ब मध्ये आपल्याला योजनेच्या संदर्भातील सर्व अटी, शर्ती व निकष दाखवले जातील, ते वाचून पुढे जा या पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यानंतर आपल्या मोबाईलवरती एक ओ टी पी पाठवला जाईल, जो ओ टी पी तुम्हाला टाकायचा आहे प्रस्तुत करावरती क्लिक करून. त्यानंतर अर्ज सबमिट झाल्याचा मेसेज आपल्या मोबाईलमध्ये येईल. अर्ज सबमिट झाल्याचा मेसेज आपल्या मोबाईलमध्ये आल्यानंतर आपल्याला पुन्हा अर्जाची स्थिती या पर्यायावर क्लिक करून तो ॲप्लिकेशन नंबर टाकून आणि मोबाईल नंबर टाकून आलेला ओ टी पी टाकून प्रस्तुत करा व क्लिक करून भरलेली माहिती किंवा अर्जाची स्थिती तुम्ही पाहू शकता मित्रांनो. आणि जरी अर्जामध्ये काही चूक झाल्यास तुम्ही एडिटसुद्धा करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही Maha E G S horticulture well app मोबाईलद्वारे जी विहीर योजना आहे ती विहीर योजनेसाठी अर्ज करू शकतात आणि पाच लाख रुपयेपर्यंतचं अनुदान हे विहीर खोदण्यासाठी मिळवू शकता मित्रांनो.
आता ज्या शेतकरी मित्रांना ऑनलाईन अर्ज करायचा नाही तर ते शेतकरी मित्र ऑफलाईन अर्ज करू शकतात. ऑफलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला तुमच्या तालुका लेवलच्या झेरॉक्स सेंटरवरून जो विहिरीचा अर्ज असतो तो घेऊन घ्या. तो अर्ज मी आपल्या पी डी एफ स्वरूपात आपल्या मोबाईलच्या डि आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तिथूनही तिथूनही तुम्ही डाउनलोड करू शकतात किंवा जवळच्या झेरॉक्स सेंटरवरूनही तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. तो अर्ज व्यवस्थितरित्या भरून घ्या. जे डॉक्युमेंट्स मी व्हिडिओमध्ये सांगितले ते सगळे डॉक्युमेंट्स त्या जोडा आणि तो जो अर्ज असेल तो तुमच्या पंचायत समितीमध्ये सबमिट करा मित्रांनो. तर व्हिडिओ जरी आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा मित्रांनो. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओवर, तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.